शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळूमामा. आज रविवार, आज सांगोल्याचा बाजार. आज बघूया सकाळ सकाळ किल्ला जनावरांचा बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. इकडे जोडीचा व्यवहार चालू आहे बघा, बघूया आपण जरा किती म्हणते ते, काय जरा. चालू आहे व्यवहार त्यांचा.
चार.
चारीचा व्यवहार चालू झाला माझा.
काय करायचं करून काय करतो नुसतं?
ए चंद्या पुढी, चंद्या पुढी.
हे भवानी सांगतो तुम्हाला पहिलवान, हे करायला बरं मी जगावून हे दर सांगत नाही ह्याला का तर हे बी जगाय पाहिजे.
व्हिडिओ चालू आहे.
हा. हा, ह्याला दर जास्त सांगत नाही जगावणे. बैल कुठले सहा सात आठ बैल आहेत छंद.
बेस्ट.
होय, सगळे छंद बैल आहेत. नोट देतो ते टेन्शन घेऊ नको, गडबड करू नको.
अरे वाघा ना तुमच्या हेर वाघा. बेस्ट बेस्ट बेस्ट. हा, आज बाळूमामाच्या नावानं सांग म्हणा. बाळूमामाच्या नावानं सांग म्हणा.
मामा नावानं चांग बरं.
हा, नामदेवचा पायगुण कसा लागला, चेरी चेरी कोण इकडे वाघाची. Best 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 best. कोणी घेतली मला? हा, हा, अरे वाघा.
तिन्ही घालून ओम नमः शिवाय करताय सत्यवान आहे.
बघा सुरुवात कशी झाली वाघाची, चेरी चेरी कोण घेतली आज.
माग सर, माग सर, माग अशी धर बैल.
कितीला दिली?
2,27,000.
2,27,000ला व्यवहार झाला बघा चारीचा बी. हा, या कोण आहे मला जरा मोर? तुम्ही घेतली का? गाव कुठं तुमचं माऊली?
बागलकोट.
बागलकोट, तालुका?
बागलकोट.
जिल्हा?
बागलकोट.
तिकडलाच आहे बाय, बागलकोटकडे आहे बा. कसं वाटतं सांगोला बाजार, कसं वाटतं तुम्हाला? गाडी खुश झाला बघा, चेरे चेरे बैल इकडे बघा, मस्त झालं. कितीला दिले दादा?
2,27,000ला.
2,27,000ला या चार बैलांचा व्यवहार झाला. दाताला कशी धर भाऊ?
सहा सहा जात आहेत.
सहा सहा दात आहे. व्यापार करतो ना तो?
हा, व्यापार आहे.
जरा नंबर सांग.
9970161831.
नाव सांग तुझं.
सत्यवान लक्ष्मण गडदे.
गाव कुठलं?
बेरे चिंचोली.
बेरे.
सांगोला तालुका.
हाय सांग, बेरे चिंचोली म्हणजे आम्ही ओळखलं, आमचा शेजारीचा आहे.
हा.
झाला बघा व्यवहार, या पर्याय बघा. ये तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून बघू शकता. हे म्हणतंय नामदेव मामा आला, व्यवहार झाला म्हणजे बाळू मामाचं नावानं चांगलं म्हणला गडी बस झाला आम्हाला. काय नाही काय नाही. बघूया आपण असं सांगोल्याचा खिल्लार जनावरचा घेतला का आणलाय मामा? चालू आहे होय. घेतला आणलाय काय? बरं बरं. किती सांगितले भाऊ?
85.
पंचे. दाताला कसं आहे? जुळला आहे का? बघा हे जुळलेला बैल 85,000 रुपये सांगते त्याचं.
चालू आहे व्यवहार त्यांचा, बघू शकताय. ए बाबा, गाव कुठलं तुझं?
घाटंग्री.
तालुका?
धाराशिव.
जिल्हा?
धाराशिव.
धाराशिव. धाराशिव गडी आला. कवा आलता बाबा यो?
आता झालोय.
आता झालाय का? बेस्ट, लवकर आलाय का? हे धाराशिवचा गडी आहे बघा, आला हे बैल घेऊन आला. ए जरा मोबाईल नंबर सांग रे भाऊ.
9370729310.
नाव सांग तुझं.
भाग्येश परमेश्वर शिंदे.
एकच आहे का डबल जोड आणल्या?
नाही, ही सुट्टा आहे का ही एक आहे?
तर म्हणजे ह्याची जोड नाही ना?
नाही.
हा, असं आहे बघा, एकच आहे. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. बघू आपण असाच सांगोल्या खिलार जनावरांचा बाजार. इकडे एक जोड आहे बघा, खिलार बैलांची जोड आहे. आपल्याला कमेंटमध्ये येते ते मामा जोड दावा, जोड दावा, एकसारखी जोड दावा म्हणून कमेंट करते लोक. तरी बघूया आपण इकडे बी चांगले आहे जोड, खिलार जनावर जोड आहे. विचार आहे मालकाला किती म्हणते ते काय, जरा त्यांच्याशी साधू संपर्क. मामा काय सांगितलं जोडीचं?
170.
1,70,000 रुपये. ते दाताला कसे हो माऊली?
एक चौसा एक फायदा ते.
एक चौसा एक साईज ते आहे. तरी बघू शकताय की चांगलं म्हणजे अजून आता सांगा किंमत.
170.
1,70,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं माऊली?
कवटे मग नांगोळा.
कवटे मंकाळ नांगोळा. मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
74 48 22 74 48 22 64 62.
62. नाव सांगा तुमचं.
बापूसो सखाराम ढाळे.
बापूसो सखाराम डाळे.
ढाळे.
असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करून बघू शकता. आपण जाऊया जरा फिरवून बी. जोड मस्त आहे बघा, जोड एकसारखी आहे पहिलं. हे बघा, अशी आहे बघा जोड. तरी कोणाला पाहिजे तरी मालकासंग संपर्क करून बघू शकताय. बघूया असं आपण सांगोल्याला खिलार जनावरांचा बाजार. इकडे मस्त अकाउंट जरा विचार आहे मालकाला जरा किती म्हणते ते काय जरा. माऊली किती जाईल कोणाचं?
त्याचं 85 85.
85,000 रुपये सांगते बघा हे.
दाताला सहा दाता.
दाताला सायदा आहे काय? किती वर्षाचं होय माऊली तरी?
हे 4 वर्षाचा.
4 वर्षाचा आहे होय. हे आपल्या ह्याला ओळूला ह्याला त्याला खिलार आहे आपल्या शर्यतीला चालणार ना?
हो, चालतंय.
बेस्ट आहे बघा, असं आहे बघा ते. बघू शकता तुम्ही अजून कोण चांगला आहे. शेतकरी काय व्यापारी आहे तुम्ही? शेतकरी आहे होय. अजून एकदा सांगा किती सांगली किंमत?
85.
85,000 रुपये सांगितले. गाव कुठलं?
घाटंगरी.
घाटंगरी, तालुका?
धाराशिव.
धाराशिव. हा, मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
9370729310.
असा आहे बघा नंबर. नाव सांगा तुमचं पूर्ण.
परमेश्वर भारत शिंदे.
हा, असा आहे बघा नंबर. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. खूण चांगला आहे. बघूया असं आपण सांगोल्याला खिल्लार जनावरांचा बाजार. तिकडे वे मस्त बघा वाघ रंगवून बिंगवून जरा कटमध्ये गाड्यानं करून आणला. तरी विचार आहे मालकासने किती म्हणते ते काय, जरा संपर्क करू ते. किती सांगितलं?
हा 35,000 विकला आपण.
विकला का? झाला का व्यवहार? झाला का?
व्यवहार झाला.
बेस्ट. 35,000 बघा ह्याचा व्यवहार झाला तरी बघू शकता आपण.
गाव कुठलं माऊली?
कवठे मंकाळ.
कवठे मग काय होय. बेस्ट आहे, बेस्ट. आज खोंड भरपूर आले बघा. आज इकडे बी बारीकच आहे बघा पिलू. तरी बघूया किती म्हणते आता मामा, काय जरा विचारूया मामासने. किती सांगितलं माऊली?
35,000.
35,000 रुपये सांगितले होय. दाताला कसं आहे कडे?
हे दात अजून लय कवळा आहे बार.
नाही का लावला अजून दात? हा, कवळा कवळा कडे. 35,000 रुपये सांगते ते बघा हे. याला काय मामा बटा बिटा हो काय?
नाही.
नाही का बटा बिटा काय नाही ना? गाव कुठलं माऊली?
तळेवाडी, तळेवाडी.
तळेवाडी. नाव सांगा जरा.
जालिंदर बाबा पडळकर.
मोबाईल नंबर आहे का? Mobile number?
Mobile number आहे पण सांगता येत नाही मला जरा.
सांगता येत नाही होय. बरं बरं, मोबाईल नंबर. इकडे जोड आहे बघा, मस्त आहे बघा का खिलार बैलांची जोड आहे. जरा विचार जरा मालकासनी किती काय म्हणते ते जरा. किती
किंमत होय?
किती झाली किंमत माऊली?
95,000.
जोडीचं 95. दादा बिदाला कशी आहे ती?
दाताला जाता पाडून उगवले, पाडून उगवले.
पाडून उगवलेलं आहे होय. दोन्ही जावे.
संपले दात. हा, दोन्ही
हा, पाडून उगवले म्हणते ते. म्हणजे कसे म्हणायचं हो त्यांना? काय कसलं काय काय म्हणायचं त्यांना?
संपले दाताला थोडक्यात.
दाताला संपले. हा, दाताला संपले. आपल्याला काय कळत नाही ते कसं आहे विचारते ती. म्हणजे दोन्ही बी दाताला संपलेले आहे ते. 85,000 म्हणला काय?
95,000.
95,000 रुपये सांगते बघा जोडीचं. गाव कुठलं माऊली?
अकलूज तांबोळ.
अकलूज तांबो. शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे काय? जरा मोबाईल नंबर सांगा.
7218280710.
नाव सांगा तुमचं.
रणजित शंकर मदने तांबवे.
तांबे. असं आहे बघा हे जोड असे जरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. बघू आपण असाच सांगोला खेळला जाणारांचा बाजार. विचारा नानांना किती म्हणते ते काय जरा. किती सांगितलं नाना बायला? 65,000 रुपये सांगतील बघा या कोंडाचं. दाताला कसं आहे? हा, दाताला दुसरा आहे बघा.
दुसरा दुसरा.
65,000 रुपये म्हणते ते. अजून काय बटा बिटा वगैरे सांगा जरा.
काय नाही, काय नाही.
काय नाही का?
चालू आहे कामाला.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. मोबाईल नंबर सांगा. इकडे खोंडा बारका मस्त आहे खोंड. पिल्लू बारका चांगला आहे जरा. विचारा मालकाच नाही किती म्हणतात काय. किती जायला हो नाना, किती जायला कोंडाचं?
60,000.
60,000 रुपये सांगते बा कोंडाचं. किती महिन्याचं हो तरी अंदाजे?
5-6 महिने चालू आहे.
सहा सहा 5-6 महिन्याचं कोंडा आहे बघा. बघू शकता असं. किती सांगितलं अजून आता सांगा किंमत.
60,000.
60,000 रुपये सांगितलं. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे की.
सांगा.
9860129969.
नाव सांगा तुमचं.
कृष्णदेव यादव.
गाव कुठलं?
वायफळ.
शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी नाही, शेतकरी आहे आम्ही.
शेतकरी आहे का? हा, मग शेतकरी आहे बघा. असं एव्हा असं खोंडा तरी कोणाला पाहिजे तरी नाना नंबर सांगितलाय, संपर्क करून बघू शकता. काय बटा वगैरे नाही का?
काय सुद्धा नाही.
बघूया असं आपण सांगोल्या खेळा जनावराचा बाजार. बघा खोंडा व्यवहार झाला बघा हे. मस्त आहे बघा खोंड चांगला. बघूया आपण जरा फिरवून पाठीमागणं. झाला बघा व्यवहार खोंडाचा. कितीला घेतलं मामा हो?
40,000.
40,000 रुपयाला खोंडाचा व्यवहार झाला बघा. किती महिन्याचा तरी अंदाजे?
या 10 महिन्याचा. 10 महिने.
10 महिन्याचा आहे बघा एक खोंड. व्यवहार झाला 40,000 रुपयाला हे झाला बघा व्यवहार. तुमच्याकडे घेतलं काय खोंड हे? ह्यांच्याकडे घेतलं बघा. गाव कुठलं तुमचं? कुठलं?
हा, तुमचं गाव कुठलं मामा? हो, बेळगाव आला का तुम्ही?
आमचं बेळगाव. बेळगाव खानापूर.
खोंड सांगोल ना, खोंड सांगोलचं खोंड बेळगाव आला तुम्ही?
हां, बेळगाव.
कसं वाटतं सांगोल्याचा बाजार?
एक नंबर बाजार, एक नंबर.
एक नंबर गाड्या एकच नंबर. सकाळ सकाळ गाड्या व्यवहार झाला. कसं वाटलं खोंड?
एक नंबर.
एक नंबर आहे ना? बरं बरं. गाव नंबर आहे मोबाईल नंबर तुमचा?
नंबर आहे 8884138084.
सांगा जरा. आता ही शर्यतीला घेतलं का पळायला?
हां, शर्यतीला.
शर्यतीला. हे बेस्ट गडी खुश आहे तवा. गेल्या गेल्या वहिनी आता आरतीच ओवाळ त्या वाघाला.
वहिनी का नाही अजून.
हा, वहिनी नाही अजून, लोक आरती वहिनी नाही काय? मम्मी मम्मी.
हा, मम्मी आहे.
हा, गेल्या गेल्या मम्मी आता आरती घेते चांगला. इकडे काय बा बैल मस्त आहे बा, कोसाकडे शिंगा बिंगाला चांगला आहे. गाड्याला गोंडा बांधून आणला, पण मालकाच्या हाय हाय मालकाजवळ बी हाय गोंडा. मालकाने टाका पाठीव लाल भडक गुणा. किती सांगितलं? किती सांगितलं?
55.
55,000 रुपये सांगते बघा याचं. दाताला कसं हो मामा?
काय
सायदा ते होय. हे असं आहे बघा, वसंती चांगलं आहे, शिंगा बिंगाला चांगला आहे.
मग काय विचारायचं त्यांना.
हा बरं, अजून एकदा सांगा किंमत काय? मागं म्हणते ती किंमत काय?
55,000.
55,000. ऐकलं का? 55,000 रुपये किंमत सांगते ते. गाव कुठलं माऊली?
पंढरपूर.
पंढरपूरचा आहे होय. मोबाईल नंबर आहे का?
नाही.
मोबाईल नंबर नाही. नाव सांगा तुमचं.
सलगर.
नाव सांगा, संपूर्ण नाव सांगा.
सलगर.
संपूर्ण नाव सांगा.
चांगदेव सलगर.
हा, एवढा असा गडी आहे बघा. शेतकरी काय व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर पंढरपूरचा मामा आहे. तर याच्यापाशी काही नंबर नाही तरी आता काय संपर्क आता असं असा हे करून बघू शकताय. 55,000 रुपये सांगते ते. व्यवहारला काय तर मागं मोर करून देणार. हा, आता यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही. बघू आपण असंच पुढं सांगोल्याला खिल्लार जनावरांचा बाजार. तिकडे मस्त कोण चांगला आहे बघा. बघू जरा मालक किती म्हणते, काय सांगते ते काय जरा. किती सांगितलं पहिला? किती सांगितलं?
पहिला 55,000 रुपये.
55,000 रुपये सांगते. दाताला कसं हो माऊली?
चौसा आहे.
चौसा आहे का दाताला? बघू शकता बघा, चांगला आहे. 55,000 रुपये म्हणते ते मालक. पलीकडे कोणाकडे आहे?
आपला नाही.
ठीक आहे, त्याचं किती सांगितलं?
त्याचे 50,000 रुपये.
50,000 रुपये सांगते. हे बी चांगला आहे बघा. हे 50,000 रुपये सांग. ही कसं आहे दाताला?
आदत आहे.
आदत आहे होय. बेस्ट, चांगलं आहे. दोन्ही बी चांगले आहे ते बघा. हे बी चांगलं आहे. काय करा मामा, एकदा ना मोबाईल नंबर सांगा.
9975876362.
नाव सांगा तुमचं.
शिवाजी वावरे, सातारा.
सातारचं आहे होय. बार काय बघा पिलू चाल आहे बघा व्यवहार याचा.
हा बारका.
अजून काय दाता बिताला काय नसेल अजून?
ते दाट नाही बारका आहे.
नाही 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 अजून.
7-8.
किती सांगितलं मामा हो?
त्याचं 35 सांगितलं.
35,000 रुपये सांगितलं. व्यवहार चालू आहे आता इकडे बघा. हे मामाने नोट काढले हातात हात. चालू आहे त्यांचा व्यवहार. 35,000 रुपये म्हणते ते. बघूया आपण त्यांचं किती किती सांगते ते. गाव कुठलं काय जरा. गाव कुठलं माऊली?
खरसुंडी.
खरसुंडी झालं लोक सिद्धनाथ आहे गावचा आहे ते, आटपाडी तालुक्यातला आहे. मोबाईल नंबर आहे का?
आहे.
सांगा.
7057508182.
गाव नाव सांगा तुमचं.
शिवाजी राम हरी इंगवले.
इंगोले, खरसुंडी.
इंगोले, खरसुंडी.
बेस्ट. शेतकरी व्यापारी हो.
व्यापारी.
हा, असं आहे बघा मामा. ही कोंड असा आहे. 25,000 रुपये सांगते तर तरी व्यवहारला गेला गेला तर काय मागं मोर करून देणार.
कर द्यायचं की.
हा, द्यायचं द्यायचं. चालू आहे व्यवहार यांचा, चालू द्या. बघा मामा काय मध्ये पटलं काय कोंड? हा, चालू द्या व्यवहार, चालू द्या, चालू आहे. बघूया आपण असंच सांगोला खेळा जाणारा बाजार. दाताला अजून काय नाही म्हणते ते. चांगला अजून दाताला. बेस्ट.
फोन राहू द्या, राहू द्या मामा, राहू द्या, राहू द्या, राहू द्या. इकडे फोन चांगला बघा, शेंगा मेंगाला मस्त आहे, वसंती चांगलं आहे याची. बघू जरा मालक किती सांगते ते पिल्ल्याचं काय म्हणते ते काय जरा. किती सांगितलं माऊली हो?
सांगितलं 50,000. 50.
50,000 रुपये सांगते बघा. शेतकरी व्यापारी मामा?
शेतकरी.
शेतकरी आहे होय. शेतकरी मामा तर 50,000 रुपये सांगते बघा. गाव कुठलं?
गाव सातारा आहे मी.
स्वतः आला का? कधी आला?
सकाळी आलोया.
लवकर उठला होता की. मग आम्ही चहा बी लवकर करून दिला का नाही?
हो, नाही. <laughs>
बेस्ट बेस्ट. सातारचा मामा आहे बघा, ही 50,000 रुपये सांगते बघा. काय याचं काय दाता बिताला कसं आहे?
दात काय दात लावला नाही.
नाही काय दाताला लावलं नाही म्हणते. अजून काय याचे काय दुसरं काय वाटा बिटा काय आहे का याला?
हा, नाही काय चांगला आहे.
नाही काय. म्हणजे आपल्या शर्यतीला ये म्हणलं तर शेतीला चांगलं आहे.
हो हो हो.
50,000 रुपये सांगते. सातारचा मामा आहे. नाव सांगा जरा तुमचं.
संजय सावंत.
सावंत. मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा की.
7387751901.
एक असा आहे बघा नंबर. तरी व्यवहारला गेला का तर मागं मोर काय इकडे तिकडे करून देणार का?
करणार की, सोडणार कुठं?
बेस्ट बेस्ट आहे. असा आहे कोण 50,000 रुपये सांगते ते. तरी कोणाला पाहिजे असेल तरी मोबाईल नंबर दिलाय, संपर्क करून बघू शकता. इकडे का कोण आहे बघा, चाला व्यवहार भया लागलाय, दात बघाय दमान दमान.
दात लावलेलं नाही अजून, कवळू वासरू आहे,
नाही अजून नाही.
कवळू वासरू आहे. हा.
कसा आहे माऊली दाताला कसा आहे? कसा आहे?
नाही अजून पिल्लो आहे.
पिलो आहे बारीक. बेस्ट बारीक आहे. किती सांगितलं मामा हो?
हा.
किती सांगितलं?
75,000.
75,000 रुपये सांगते बघा या खोंडाचं. गाव कुठलं काका?
तिथलंच आहे, सांगोलचं.
सांगोलचंच आहे होय. नाव सांगा तुमचं.
भीमा मेटकरी.
मेटकरे. मोबाईल नंबर काय नसेल का? आहे हा मेटकरे सांगोलचं मामा आहे. हे शेतकरी ना?
हा, शेत.
हा शेतकरी आहेत बघा. 75,000 रुपये सांगते, सांगोलचं आहे. त्यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही. घ्यायला आला काय? कसं वाटतंय खोंड तुम्हाला?
चांगला आहे.
चांगलं आहे का? चालू आहे, चालू व्यवहार चालू आहे यांचा. बघा तिकडे लागला जरा टक लावला बघा, म्हणजे गड्या मनात बसलाय खोंड, तेव्हा जरा लागला निहाळायला. चालू द्या व्यवहार चालू. बघूया आपण असं सांगोल्याचा खिल्लार जनावराचा. इकडे बैला बघा, चांगला आहे बघा का, मस्त आहे. हरण्या आहे का? हे, हरण्या आहे तुझी. हरण्या हरण्या बघा. बघूया जरा मामा किती म्हणतात काय हरण्याचं, किती म्हणतात काय. हे टावेल टाकून जायचं गडी म्हणजे लाल भडक आहे. किती सांगितलं हरण्याचं?
50,000.
50,000 रुपये सांगते बघा. दाताला कसं आहे हो?
जुळला आता.
जुळलाय का?
होय.
50,000 रुपये सांगते बघा हरण्याचं.
वाडीत सगळे चेंज आहे.
अजून काय बाकीचं काय ह्याचं काय बटा बिटा काय दुसरं काय?
पट्ट्या काय नाही.
काय नाही का? गाव कुठलं?
गाव भिवघाट.
भिवघाट लवकर आलाय की.
होय होय.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे होय. ना मोबाईल नंबर सांगा.
80071 73587.
नाव सांगा तुमचं.
मधुकर आनंदा माने.
बेस्ट. एवढा असा आहे बघा, भिवघाटातला आहे मामा. तरी हे व्यवहाराला गेला का तर मागं मोर काय तर करून देणार का?
होय होय, देव.
हा एवढा असं जरी पाहिजे असं ते संपर्क करून बघू शकता. बघू आपण असं सांगोल्याला खिल्लार जनावरांचा बाजार. आज बारीक खोंड सांगोला भरपूर आलेत बघा. बघू आपण. बघा हे बी कोसा का काळा कोसाकडे. तेव्हा इकडे बी काळा कोसाच पिल्लो आहे.
इकडे बी पिल्लू बारकं चांगलं.
देवणी देवणी जातीचा
कसं देवणी जातीचं आहे बघा. या काय देवणी जात म्हणते त्याला, कसली हे देवणी जातीचं आहे. तिकडे बी किती आणले मामा हो आज?
पाच सहा आहे ती खिलार आहे.
पाच आणले का? योगा तेव्हा तिकडे बी आहे ते दोन, तिकडे बी आहे ते दोन. बरं आता आम्हाला काय करा, ह्याची किंमत सांगा जरा. ही नवीन धावते जरा, ह्याची जरा किंमत काय सांगितली मला सांगा जरा, ह्याची किंमत सांगा.
हा, ह्याची किंमत 50,000 सांग.
50 एवढी कसं काय, काय म्हणजे कसं काय फरक त्याचा जरा?
प्युअर देवणी आहे,
प्युअर देऊन आहे. हा म्हणजे प्युअर देऊन असल्यामुळं जरा जास्त बघा याला पेमेंट आहे, दर आहे बघा. म्हणजे त्यात क्वालिटी आहे म्हणते ते चांगली, प्युअर क्वालिटीचा माल आहे म्हणते ते.
प्युअर क्वालिटी.
गाव कुठलं मामा?
गाव आमचं वासू दाखवलं,
वासुदा का मग इथं सांगोला तालुक्यातला आहे मामा. जरा नाव सांगा तुमचं.
भारत साळुंखे.
साळुंके. मोबाईल नंबर सांगा.
9970471664.
64. भारत साळुंके असा आहे बघा यांचा नंबर. व्यापारी आहे शेतकरी हो?
व्यापारी.
व्यापार करता का? बरं बरं. हे असं आहे बघा यांच्यापाशी खोंड असते ते, तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकताय. बघू आपण असाच सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. इकडे काळा आहे बघा, चांगला मस्त आहे बघा नंदी. बघू जरा किती म्हणतात मालक काय जरा. या जरा बैला मोर या की का मारतं बिरतं बैल? मारत नाही ना?
हा मारा.
नाही का मारत? किती सांगितलं?
याचं 3 लाख सांगतोय.
3 लाख रुपये. एवढं कसं काय हो?
ही सगळ्यासाठी चालतोय, आवतासाठी सगळं, सगळ्या काम.
म्हणजे कसं काय जरा आम्हाला कळू द्या क्वालिटी कसं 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 चालतंय ते.
क्वालिटी खिलार आहे तो.
नव नव कसं कसं चालतंय जरा सांगा आम्हाला.
आवत सगळं शेती कामासाठी, सगळ्या कामासाठी चालतंय.
आता जर ह्याला तुमच्या शरीराला ह्याला ह्याला झोपला तर चालतंय ना?
चालतंय सगळे. हा,
बेस्ट आहे म्हणजे सगळ्यासाठी चालतंय म्हणते तिकडे. वळूला ते चालतोय काय?
हो होय.
बेस्ट, वळूला बी चालतोय बघा म्हणते. 3 लाख रुपये सांगते ते. गाव कुठलं?
गाव वासू दाखवला.
वासुदा कॉलेज आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 94217150.
नाव सांगा.
नाव पांडुरंग साळुंके.
साळुंके. असं आहे बघा, असं आहे. 3 लाख रुपये सांगते तरी व्यवहारला गेला का तर मागं मोर करून देणार का?
हा, मागमार करून द्या.
बेस्ट बेस्ट आहे. असं आहे. 3 लाख रुपये सांगते, व्यवहारला गेला का तर काय तर मागं मोर करून द्यायचा म्हणते ते. मोबाईल नंबर सांगितलाय, कोणाला पाहिजे तर बघून संपर्क करू शकता. बघू आपण असं सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. बेस्ट नसते राव लोगा. नाही कराय नाही. दमा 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 दाव थोडं, दाव थोडं,
जाळच करताय म्हणा.
दमा लगा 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 लगा. बस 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 बस, दाव करे थोडं.
अहो घ्यायला आम्हाला घ्यायला नाही तुम्ही त्या किमतीला मागताय, घरी तर का फुकट देते तुम्ही?
बेस्ट बेस्ट बेस्ट.
उगं काय 41 41.
किती सांगितलं हो याचं? हा 41,000 रुपये सांगते. शरीर चालते ना हे?
होय, चालणार की.
41,000 रुपये सांगते शरीराला ही चालतंय म्हणते ते बघा. ये जरा नंबर सांगता का?
7249 1856 11.
गाव कुठलं?
वासू दाखवला.
वासू दाखवले जाय होय तुम्ही. बेस्ट. या काय असं आहे ते बघा. 41 तरी गिरायकाला तर मागं मोर काय तर करून देणार का? हा बघा, या काय असं आहे बघा. शर्यतीला ह्याला त्याला चालतंय म्हणते ते. बस बस, दाव बिव थोडं, दाव थोडं, दाव थोडं, दमा दमा. बघा कसा नाचतोय बघा कडे. एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. हे बघा, हे. हे कसली म्हणलं हो? ह्याची कसली जात म्हणलं हे?
काळा मोरा.
हा हे बघा, मग हे बघा ते एकच नंबर आहे तेव्हा.
बेस्ट. बघूया आपण असं सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. बा, आता सकाळपासून फक्त एक गाय दिसली बघा मला सांगोला बाजारात. मस्त हवी आली बी गाय, चांगली गाय. जरा विचारूया मालकासनी कधी येईल काय जरा. कसला बी चांगली आहे बघा गाय. आजोबा आले तर घेऊन. मामा काय खाली पिल्लू काय दिलं हो?
कारवाड आहे कारवाड.
कालवड झाली होय. वा, कालवड बी मस्त देखणं पान झालं बघा. किती सांगितलं गायचं? किती सांगितलं हो?
होय.
किती सांगितलं?
50.
50,000 रुपये सांगते बघा गायचं. दाताला कसे हो मामा?
जुळले.
जुळले का दाताला? 50,000 रुपये सांगते ती. ही किती वय येत आहे?
चौथं.
चौथी येत आहे. बैल भरवला कुठला बैल भरवला?
हे इंजेक्शन केलेलं.
इंजेक्शन आला आहे वय. बेस्ट. हे इंजेक्शनवर आहे बघा म्हणते ते. इंजेक्शन पण कालवड बी देखणं पान झाले. 50,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं मामा?
शेटफळ.
शेटफळ आहे वय. शेटफळ. नाव सांगा तुमचं.
कृष्णा पांडुरंग पळशी.
कळशे. मोबाईल नंबर आहे का? आहे पोरगा आहे ना तो आहे का? येस बाबा, सांग नंबर.
9960203752.
डबल सांग, डबल सांग मोठा नंबर.
9960203752.
हां, असा आहे बघा गाड्याचा नंबर शेटफळकडे. तरी कोणाला गाय पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. आज सांगोल्यात पहिला एक पहिलीच गाय गावली बघा आपल्याला खिलार जनावर. आता गाया कमी यायला लागल्या त्या, तरी संपर्क करून बघू बघू. असं आपण सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. खोंड सांगोल्या बाजार बघा, खोंडा एकच नंबर खोंडा आले बघा इकडे. देखणं पान खोंडा बघा. जरा बघू जरा मालक किती म्हणतात काय, जरा विचारा मालकासनी, संपर्क साधा यांच्या संग. किती चांगलं माऊली खोंडाचं?
होंडा 40 सांगतोय.
40,000 रुपये सांगतात बघा. किती महिन्याचा हो पिलू?
होंडा 7 महिन्याचं.
7 महिन्या पिलू आहे काय? काय त्याला बटा बिटा दुसरं काय अजून नाही का?
बटा वगैरे काय नाही.
40,000 रुपये सांगते ते बघा ते. दाताला अजून काय नसेल, अजून काय लावला दात?
दाताला नाही काय.
बेस्ट. 40,000 रुपये सांगते ते. चांगला म्हणजे याला शर्यतीला ह्याला त्याला चालतंय.
चालतंय चालतंय चालतंय.
हां, तुमचा नंबर सांगा जरा.
9921432095.
नाव सांगा.
सचिन भोसले, जाधववाडी, जाधववाडी.
गाव कुठलं? व्यापारी का शेतकरी आहे?
शेतकरी.
बेस्ट. असं आहे बघा खोंड्याचा चांगला आहे खोंड. तरी कोणा पाहिजे तरी संपर्क करून बघू शकताय जरा. तिकडे गाय बघा, गाय चांगल्या कुशी गाय बघा, शिंका बिंकाला चांगले आहे जरा, पण खराब आहे पण चांगले आहे गाय. मामा किती आहे, किती येतं जेव्हा ये गाब आहे का?
दुसरं आहे, दुसरं. हो.
गाब आहे. किती महिने गाब आहे?
9 महिन्याचे.
9 महिने गाब आहे का? बेस्ट. म्हणजे यायला झाले थोडे दिवस राहिले तर 15 दिवस बाकी आहे बघा.
15 दिवस राहिले.
बघू शकता आपण. किती सांगितलं गाय तो?
गाईत सांगितलं 25.
25,000 रुपये गायचं सांगते ते बघा. वा, कुठला बैल भरवलायला?
याला दकडवाडीचा वळू, दकडवाडी.
चकडवाडे. शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
नाही, आम्ही शेतकरी आहे.
शेतकरीच आहे होय. मोबाईल नंबर सांगा जरा तुमचा.
9665651872.
नाव सांगा तुमचं.
गणेश पांडुरंग सावंत.
गणेश पवार. अजून एकदा किंमत सांगा.
25,000 रुपये.
25,000 रुपये सांगते बघा हे. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. आता सांगोला बाजारात खिलार गाया जास्त नाही. हे आता मला तर वाटतं आता ही दुसरी तिसरी गाय असेल. बघू आपण असंच सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. आणि चांगला इकडा कोसा बेस्ट चांगला. जरा बघू जरा मला किती म्हणते तर काय जरा. किती सांगितलं?
55,000.
55,000 रुपये सांगताय होय. बेस्ट. दाता बिताला कसा हो माऊली?
सायदा ते.
साय दाते आहे होय.
दाताला सायदा ते ह्याचा काय बटा बिटा काय तसलं काय अजून काय काय असली माहिती जर सांगा जरा आम्हाला, काय असलं तर त्याचं.
कसलं काय नाही. काय नाही, शेतीला चालतो.
शेतीला अजून बाकी काय याला जो शिकवायला ते चालतंय ना?
कोण शिकवाई. चालतंय चालतंय.
बेस्ट. 55,000 रुपये सांगते ते बघा. जरा मोबाईल नंबर सांगा.
7722024050.
नाव सांगा तुमचं.
पिंटू व्यापारी, वडगाव जयराम.
वडगाव. बेस्ट, वडगाव आहे होय. बघा म्हणजे आपल्या आता सांगोला बाजारात कुठनं कुठनं व्यापारी शेतकरी येते ते बघूया.
सहा ती बघा ही.
सांडलेले का? बेस्ट बेस्ट. तेव्हा लाईन आणल्या गाड्या म्हणजे मला वाटतं व्यापारी आहे काय गडी? व्यापारी आहे ना?
हो.
हां, व्यापारी आहे बघा हे. तिकडे एखादा व्यवहार झाला बघा, मस्त लागला बाबांना दावा बिऊ नवीन खटच आणलं गडी. हसलाय दावा गडी, खुश त्याला पटलाय बघा. कितीला घेतला हो माऊली?
घेतला हे 61,000ला.
61,000 रुपयाला घेतला होय. दाता बिताला कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात्याचा आहे होय. 61,000 रुपयाला घेतला. कशासाठी घेतला? शेतीसाठी, शर्यतीला, कशाला?
शेतीसाठी.
शेतीसाठी घेतला होय. कुठलं गाव?
निलंगा तालुका.
लांब नाही आलाय. कधी आलता बाबा?
रात्री आला होता.
रात्री आलता का? बेस्ट बेस्ट, रात्री आला बघा. कोण आहे मालक? कोण आहे? तुम्ही मालक होय. 61,000 रुपये घेतलं, बरोबर आहे का? तुमचं गाव कुठलं?
लोणी.
शेतकरी व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे होय. किती आणली होती?
एकच आणला.
एकच आणला झाला बघा व्यवहार यांचा. मस्त मग आला का खुश आहे म्हणजे पटला. बघू आपण असं सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार. इकडे एक मस्त आहे बघा जोड, एकसारखीच जोड आहे. बघूया जरा आपण मालक किती म्हणतात काय जरा विचारूया. जोडीचं एकसारखीच जोड आहे बघा, चांगले आहे ते. विचारूया कोण आहे मालक जरा. एक मोर किती आणले ते? दोनच आहे ते होय. बेस्ट, चांगले आहे, एकच सारखे आहे ते. किती सांगितलं हो मामा?
50.
जोडीचं 50,000 रुपये सांगताय होय. 50,000 रुपये. दाता बिताला कसे आहे ते?
काय?
दाताला कसे आहे ते?
आता तू
नाही का लावलं? हां, दात लावला नाही म्हणते अजून. जोडीचं 50,000 रुपये सांगते ते बघा. गाव कुठलं?
बिळूर बिळूर बिळूर.
बेळूर आहे होय. शेतकरी व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे होय. मोबाईल नंबर सांगा जरा.
7769915651.
बेस्ट. नाव सांगा तुमचं.
मच्छिंद्र.
असं आहे बघा नंबर. तरी जरी गिरायक आलं तर काय तर मागं मोर करून देणार का?
काय?
व्यवहारला गिरायक आलं तर मागं मोर करून देणार का?
हां, करून घेते की.
हां, देणार. ज्यांना जास्त मराठी कळत नाही. 50,000 रुपये सांगते. बघूया आपण असंच पुढं सांगोल्याचा खिलार जनावरांचा बाजार बघूया. इकडे गाय चांगली आहे बघा, मस्त आहे गाय. आता कवचितच गाय गावाला आल्या त्या बाजार हुडकून दमलं. आता जाता जाता हे कडे शेवटची गाय. आता बघू जरा मला किती म्हणतात काय जरा. किती सांगितलं माऊली हो?
याचं 45 सांगितलं मामा.
45,000 रुपये सांगते. येताला किती वेळ?
इथं पहिलीच आहे, पहिला आहे.
पहिलाच आहे. बेस्ट बेस्ट आहे मग चांगले आहे. पहिला यायला झाले काय? किती टायमिंग अजून यायला?
याचं टायमिंग 7 दिवस.
5-7 दिवस म्हणजे यायला झालेले आहे बघा. कुठला वळू कुठला भरवला?
ओढो मंडवाडी, मंगळ तालुक्यातला.
मंगळवेढा तालुक्यातला वळू भरवला आहे. बेस्ट. पहिला म्हणलं काय आता त्यांना काय बाकीचा दुधाचं ती काय ती माहिती नसते. कसं काय
दुधाची माहिती आहे की, दुधाची माहिती जी आई आहे माझ्याकडे.
आहे का तिचे? बेस्ट आहे बघा. पाठीमागं बी चांगले आहे बघा. बेस्ट आहे.
हा, कासात बिसात हात घालू तिथे आहे.
ए, ए, शांत आहे, शांत आहे, शांत आहे बघा.
हो का, गड्डा बिड्डा. हा,
मस्त आहे, काय अडचण नाही. यायला झाल्या. बरं, आयचं के कसे आयचं किती निघत होतं?
आई दिवसाला म्हणजे सकाळी एका टायमाला 3 लिटर दूध देते, दोन्ही टायमाला 6 लिटर दूध देते.
बर. लोक बेस्ट
कधी पण येऊन बघू द्या.
बेस्ट बेस्ट बेस्ट. जरा काय करा, नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
9423062049.
गाव कुठलं?
ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा.
मंगळवेढा. नाव सांगा तुमचं.
शिवाजी तुकाराम कांबळे.
बघा, अशी गाय आहे बघा, जरी कोणा पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. जरी गिरायक आलं तर मागं मोर काय तर करून देणार. बेस्ट आहे बघा गाय आहे. असेच नवनवीन पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाले यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.